तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रसूलपूर गट ग्रामपंचायतीतील विकासकामांचा बोजवारा. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले रसूलपूर, राजुरा बुद्रुक, राजुरा बुजुर्ग, डुक्करदारी आणि निमखेडी ही गावे रसूलपूर गट ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येतात. शासनाकडून या गावांसाठी भरपूर निधी येत असला तरी प्रत्यक्षात एकाही ठिकाणी दर्जेदार किंवा पूर्णत्वास गेलेले विकासकाम दिसत नाही. गावात सध्या स्वच्छतेची अत्यंत दयनीय अवस्था आहे. शौचालयांची कामे अपूर्ण आहेत, रस्त्यांवर खड्डे आहेत, सिमेंट रस्ते आणि पायऱ्या फक्त कागदोपत्री दाखवण्यात आल्या आहेत. नाल्यांची दुरवस्था असून शाळांची स्थितीही चिंताजनक आहे. मात्र या सर्व अपूर्ण आणि निकृष्ट कामांसाठी मोठ्या प्रमाणात बिलं उचलण्यात आली आहेत. निष्क्रिय कारभार आणि ग्रामस्थांची नाराजी. ग्रामसेवक तायडे यांचा कार्यकाल वादग्रस्त ठरला आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार तायडे यांनी कामासाठी पैसे घेतले, मात्र कामं वेळेत केली नाहीत किंवा अनेक ठिकाणी केलीच नाही. त्यामुळे गावात कामाविषयी आणि प्रशासनाविषयी मोठी नाराजी पसरली होती. दोन महिन्यांपूर्वी तायडे यांचा अपघात झाला होता, ज्यामध्ये त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आणि त्यांना कामकाज थांबवावं लागलं. या काळात विकासकाम पूर्णपणे ठप्प झाली होती. गिरे साहेबांच्या नियुक्तीने निर्माण झाली आशा. या पार्श्वभूमीवर व्हिडिओ मोरे साहेबांनी ग्रामसेवकाचा चार्ज गिरे साहेबांकडे सुपूर्द केला. गिरे साहेबांनी तात्काळ दप्तर स्वीकारून काम सुरू केल्याने गावात काही प्रमाणात समाधानाची भावना निर्माण झाली आहे. ग्रामस्थांना आता वाटतंय की गिरे साहेबांच्या कार्यकाळात विकासाच्या दृष्टीने सकारात्मक बदल होऊ शकतात. प्रशासनात पारदर्शकता आणि जबाबदारी येईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. निधी आहे, पण नियोजन आणि पारदर्शकतेचा अभाव. या गावांमध्ये निधीची कमतरता नसतानाही विकासकामे होत नाहीत, याचे मुख्य कारण म्हणजे नियोजनाचा अभाव आणि भ्रष्ट कारभार. जे काम प्रत्यक्षात झालेच नाही त्यासाठी बिल उचलणं ही एक गंभीर बाब आहे. शासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन चौकशी सुरू करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता गावक्यांकडून जोर धरत आहे. कार्यकारी संपादक श्री देवेंद्र प्रतापसिंग सोमवंशी यांची बातमी.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.